मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या पोर्टफोलिओमध्ये ज्या कंपन्या आपण घेतलेल्या आहेत त्या कंपन्या ह्या वेगवेगळ्या क्षेत्रातील आपण घेतलेल्या असता असायला पाहिजेत. जसं की फायनान्स आहे, I T आहे, केमिकल आहे किंवा ग्रीन एनर्जी आहे, रेल्वे आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील जर आपण कंपन्या घेतल्या, डिफेन्स आहे, तर आपला पोर्टफोलिओ हा भविष्यामध्ये चांगला ग्रो होऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला त्या ज्या जे शेअर आपण घेतलेले आहेत ते शेअर हे ज्याची प्रॉफिट ग्रोथ व सेल्स ग्रोथ चांगली असेल असेच शेअर आपण घेतले पाहिजेत. ज्यांच्याकडे जास्त कर्ज आहे आणि जे सेल्स आणि प्रॉफिट जनरेट करत नाहीत, ज्या कंपन्या नुकसानमध्ये आहेत अशा कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये घेतल्या नाही पाहिजेत, जरी त्या एक दोन रुपयाला मिळत असल्या तरी, कारण आपण थोडा जरी पैसा लावला तर तो जाण्याची शक्यता ही जास्त असते. त्यामुळं ग्रो ग्रोईंग कंपन्या, ग्रोथ असलेल्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण ठेवल्या पाहिजेत. त्यामुळे भविष्यामध्ये आपला पोर्टफोलिओ हा चांगला ग्रो होऊ शकतो, विना टेन्शन आपले पैसे बनत असलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. आणि त्याचबरोबर आपण त्या कंपन्या कधीही ऑल टाईम हायवर खरेदी न करता जर त्या डिस्काउंटवर सपोर्टवर येत असतील आणि सपोर्टवर खरेदी केली तर आपला चांगला पैसा बनलेलाही आपल्याला पाहू शकतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण अशा चार कंपन्यांची चर्चा करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करत जा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पुन्हा व्हिडिओ शोधायला लागू नये म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली कंपनी आहे सॅकसॉफ्ट. दोनशे सत्त्याण्णववर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. I T क्षेत्रात काम करणारी ही कंपनी आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर तीन हजार एकशे एकावन्न करोडचं मार्केट कॅप आपण इथं बघू शकतो. पी जर पाहिला तर बत्तीस पॉईंट आठचा आहे, आर ओ सी सत्तावीस पॉईंट सात, आर ओ ई एकवीस पॉईंट एक, फेस व्हॅल्यू एकची आहे, सतरा पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि सहासष्ट पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे ई पी एस चांगले वाढलेले आहेत, बघू शकता तुम्ही. चांगले ई पी एस वाढलेत म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे आणि प्रॉफिटेबल कंपनीचा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. सोळा पॉईंट पाचची मिडियन पी आहे, इथं मिडियन पी आहे, मिडियन पीच्या वर जवळपास तेहतीसच्या आसपास कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. छोटी कंपनी असून सुद्धा कर्जमुक्त जर मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे. प्रॉफिट असलेली कंपनी कधी आपण खरेदी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सेल्स बघा, एकशे एकोणसाठ करोडचे सेल्स आहेत, सातशे बासष्ट करोडपर्यंत आलेत आणि अकरा करोडचं प्रॉफिट हे शहाण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणून stock price C A G R आहे बघा, गुंतवणूकदाराला दहा वर्षात एकोणचाळीस टक्क्याचा सी ए जी आर मिळाला आहे. सव्वीस टक्क्याचा जरी दिला तर दहा वर्षात दहा पट पैसे होतात, तर हिनं एकोणचाळीस टक्क्याचा सी ए जी आर दिलेला आहे.
पाच वर्षामध्ये बासष्ट टक्के म्हणजे एका लाखाचे एक कोटीपेक्षा जास्त करणारी ही कंपनी आहे. अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर आपल्याला जर दहा वर्षे मिळाला तर एका लाखाचे एक कोटी होतात. तीन वर्षाचा त्रेसष्ट टक्क्याचा आहे आणि चालू वर्षामध्ये मायनस तीन टक्के आहे, म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही. रिझर्व्ह बघू शकता, चारशे पंच्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त सव्वीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून आपल्याला जवळपास चोवीस टक्क्याचं डिस्काउंट या कंपनीवर मिळत आहे. चार्ट बघितला तर चार्ट हा रेजिस्टन्स जो होता त्याचा सपोर्ट इथं कंपनी दोन वेळेस घेतलेला आहे. दोन्ही वेळेस ज्यावेळेस कंपनी पडली होती तर ते सपोर्ट घेऊन कंपनी वर गेलेली आपण इथं बघू शकतो आणि ह्या सपोर्टवरून कंपनी आता वर जात आहे. दोनशे शहाण्णववर कंपनी ट्रेड करत आहे. सपोर्टपासून जास्त दूर गेलेली नाही. वरून जवळपास आपल्याला चोवीस टक्क्याचं डिस्काउंट कंपनी देत आहे. प्रॉफिट ग्रोथ चांगली असलेली ही कंपनी छोटी कंपनी आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे फ्युजन मायक्रो फायनान्स. ही कंपनी फायनान्स क्षेत्रातली आहे. चारशे चाळीसवर ट्रेड करत आहे. एक पॉईंट सत्याहत्तर टक्के आज वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप चार हजार करोडचा आहे. चार हजार चारशे करोडचं मार्केट कॅप. पी जर पाहिला तर आठ पॉईंट शहात्तर, म्हणजे पी खूपच कमी आहे आणि अशा वेळेस जर गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो, कारण फायनान्स क्षेत्रामध्ये जवळपास वीस पंचवीसचा पी असायला पाहिजे. हिचा तर फक्त आठ पॉईंट शहात्तर पाहायला मिळत आहे. आर ओ सी चौदा पॉईंट एक, आर ओ ई एकोणीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहाची आहे, तीस पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आणि सत्तावन्न पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. हिचे ई पी एस वाढलेले आहेत, बघू शकता. चांगलं प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. सतत वाढत असलेली ई पी एस म्हणजे प्रॉफिट सतत वाढत आहेत आणि मिडियन पी जो बारा पॉईंट आठचा त्याच्याही खाली कंपनी आठ जवळ ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे गुंतवणुकीची चांगली संधी ह्या कंपनीमध्ये आहे. इथं बघू शकता रेव्हेन्यू जो आहे दोन हजार अठरापासूनचे आपण बघू शकतो, दोनशे सहासष्ट करोडचे रेव्हेन्यू दोन हजार तीनशे सतरा करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे आणि मायनस एकोणचाळीस करोड होतं प्रॉफिट दोन हजार अठराला, एकोणीसला एकावन्न करोड झालं, त्याच्यानंतर पाचशे पाच करोडपर्यंत कंपनी घेऊन आली, म्हणजे जवळपास दहा पट प्रॉफिट वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट आहे. प्रॉफिट ग्रोथ तर तीन वर्षाची ट्रिपल डिजिट पाहायला मिळते. म्हणजे अशी प्रॉफिट असलेली कंपनी आपल्याला भविष्यामध्येच पैसा बनवून देऊ शकते. पाच वर्षाचा अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर आहे, आपल्याला अठ्ठावन्न टक्क्यापेक्षा जास्त इथं सी ए जी आर मिळायला पाहिजे. तीन वर्षाचा एकशे सव्वीस आहे, त्याच्यापेक्षा इथं जास्त मिळायला पाहिजे. चालू वर्षामध्ये एकतीसचा आहे तर इथं मायनस बत्तीस आहे, म्हणजे आपल्याला कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे. चांगला पैसा इथं बनू शकतो जर ह्या कंपनीमध्ये आपण पैसे लावले तर. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, आकडे तसे दिसत आहेत त्यावरून सांगत आहे. रिझर्व पाहिलं तर दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर आठ हजार सहाशे सोळा करोडचं कर्ज आहे. कंपनी फायनान्स क्षेत्रातली असल्यामुळं कर्ज जास्त आहे, ते आपण इग्नोर करू शकतो. डिस्काउंट जर पाहिलं तर तेहतीस पॉईंट एकतीस जवळपास साडेतेहतीस टक्क्याचं डिस्काउंट वरून आपल्याला मिळत आहे. तर अशा वेळेस आपण धाडस केलं पाहिजे. अशा वेळेसच मोठे लोक गुंतवणूक करतात आणि आपण तिथं गुंतवणुकीला चुकून जातो आणि आपण गुंतवणूक कंपनी जेव्हा वर जाते त्यावेळेस आपण गुंतवणूक करतो. चारशे अडतीसवर मिळणारी कंपनी जेव्हा सातशेवर जाईल त्यावेळेस बातम्या येतील आणि त्यावेळेस आपण गुंतवणूक करतो आणि हा इथून इथपर्यंत मिळणारा जो फायदा आहे तो आपल्याला मिळत नाही. कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. चारशे अडतीसवर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. हा रेजिस्टन्स होता तो सपोर्टचं इथं काम करत असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढची कंपनी आहे A P L Apollo tube. चौदाशे शहात्तरवर ट्रेड करत असलेली ही कंपनी बघू शकतो आपण आणि इथं आणि ही इंडियाची लीडिंग ब्रँड असलेला आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप चाळीस हजार नऊशे करोडचा आहे आणि पी जर पाहिला तर पंचावन्न पॉईंट नऊचा आपल्याला पाहायला मिळते. आर ओ सी तेवीस पॉईंट तीन, आर ओ ई बावीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होईल. प्रॉफिट ग्रोथ चौदाची आणि अठ्ठावीस पॉईंट तीनची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस चांगले वाढले आहेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. मीडियन पी जो आहे सेहेचाळीस पॉईंट चारचा, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले आपण इथं बघू शकता, सेल्स दोन हजार तेरापासूनचे दोन हजार आठ करोडचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते अठरा हजार करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट एकोणसत्तर करोडचं नेट प्रॉफिट हे सातशे बत्तीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे सेल्स प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही चांगले असलेले इथं आपण बघू शकतो. आणि कंपनीनं गुंतवणूकदाराला दहा वर्षात सेहेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर बनवून दिलेला आहे. पाच वर्षाचा एकसष्ट टक्क्याचा, तीन वर्षात एकोणीस आणि चालू वर्षामध्ये मायनस सात आहे. म्हणजे मागच्या तीन वर्षापासून कंपनीनं गुंतवणूकदाराला पैसा बनवून दिलेला नाही, म्हणजेच आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह बघू शकता, तीनशे रिझर्व्ह इथं बघा तीन हजार पाचशे एकोणपन्नास करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एक हजार एकशे चौवेचाळीस करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त नाही. डिस्काउंट बघू शकता, अठरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. कधीही कंपनी सपोर्टवर खरेदी केली तर आपला फायदा होऊ शकतो. हा सपोर्ट ब्रेक जरी झाला तरी खाली आपण दुसऱ्या सपोर्टवर थोडी गुंतवणूक केली पाहिजे, हे लक्षात ठेवा. सपोर्टर सपोर्टवर आली म्हणजे तिथून ब्रेक होणार नाही असं नाही. कंपनी इथून ब्रेक झाली तरी खालच्या सपोर्टवर आपण खरेदी केली पाहिजे. हा सपोर्ट आहे, इथून सपोर्ट घेऊन वर गे जाऊ शकते, म्हणून इथं थोडा पैसा आणि खाली थोडा पैसा आपण लावू शकतो. तर ह्याप्रमाणे आपण गुंतवणुकीचे धोरण आखलं तर आपला फायदा होऊ शकतो. पुढची कंपनी आहे K P I green. Energy क्षेत्रात जर गुंतवणूक करायची असेल तर ही फास्ट ग्रोईंग होणारी कंपनी आहे. नऊशे सत्तरवर ट्रेड करत आहे. आज चार पॉईंट चौवेचाळीस टक्के ही वाढलेली बघू शकतो.
अकरा हजार सहाशे नव्याण्णव करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मार्केट कॅपसुद्धा जास्त नाही. पी जर पाहिला तर बहात्तरचा, पी सुद्धा जास्त नाही. आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ एकोणतीस पॉईंट सहा आणि फेस व्हॅल्यू पाचशे आहे, म्हणजे भविष्यात स्प्लिट होईल. प्रॉफिट ग्रोथ सत्तेचाळीस पॉईंट दोन, प्रमोटर होल्डिंग त्रेपन्न पॉईंट एक. हिचे ई पी एस बघा चांगले वाढलेले आहेत, त्याबरोबरच कंपनी चालत असलेली पाहायला मिळते, म्हणजे प्रॉफिट कंपनी कंटिन्यू जनरेट करत आहे. वीस पॉईंट दोनचा मीडियन पी आहे, तो खूप खाली आहे. कंपनी थोडीशी वर ट्रेड करत असलेली पाहायला मिळते, कारण ग्रीन एनर्जीमध्ये सगळेच गुंतवणूक करायला तयार आहे, कंपनीचा पी खाली यायला तयार नाही. प्रॉफिट आणि लॉसमध्ये सेल्स जर पाहिला आपण तर चौतीस करोडचे सेल्स आहेत दोन हजार एकोणीसला. तुम्ही इथं बघू शकता चौतीस करोडचे सेल्स एक हजार चोवीस करोडपर्यंत आलेले आहेत. एकोणसाठ करोड, एकशे दोन, दोनशे तीस, सहाशे चौवेचाळीस कंटिन्यू सेल्स वाढलेले आपण बघू शकतो. आणि इथून पुढेही पाच वर्ष सरकारचा फोकस ग्रीन एनर्जीवर आहे, सोलारवर आहे, तर त्यामुळं हिचं काम इथून पाच वर्षही वाढू शकतंय आणि पाच वर्ष मोदीचं सरकार जे राहणार आहे त्याचाही फायदा आपल्याला घेता येईल. म्हणून ह्या कंपनीत आता केलेली गुंतवणूक आपल्याला नंतरच्या पाच वर्षामध्ये चांगला फायदा मिळवून देऊ शकते. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नऊ करोडचं नेट प्रॉफिट आता एकशे बासष्ट करोडपर्यंत आलेलं आहे. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, डबल डिजिट आहे आणि गुंतवणूकदाराला दाराला तर ट्रिपल डिजिट पैसा बनवून दिला आहे. पण एका जणांनी प्रश्न विचारला होता की इथं प्रॉफिटपेक्षा कंपनी जास्त चाललेली आहे, तरीही आता नंतरच्या पाच वर्षात ही कंपनी अजून प्रॉफिट जनरेट करेल आणि पाच वर्षाचा फायदा तिच्या कामाम तिला जे काम मिळणार आहे त्याचा फायदा तिला प्रॉफिटमध्ये वाढ करण्यास मिळेल. त्यामुळं कंपनी अजून पाच वर्षे पुढं चांगलं जन चांगली चालू शकते, म्हणून कंपनी खरेदी करायला हरकत नाही. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह बघू शकता, सातशे पंच्याहत्तर करोडचा रिझर्व्ह आहे. कर्ज थोडंसं कंपनीवर जास्त असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सपोर्टला वारंवार टच करून कंपनी इथं सपोर्ट होता, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट घेऊन कंपनी वर जात आहे. आजही तिथं सपोर्ट घेऊन कंपनी नऊशे एकोणसाठवर आलेली आहे. तर ही कंपनी वरून तरी जास्त डिस्काउंट नाही, पण आपल्याला धावती कंपनी पकडावं लागेल. थोडंसं जे डिस्काउंट आहे दहा बारा टक्क्याचं तेवढंच डिस्काउंट मिळत आहे. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, ह्या चारही कंपन्याबद्दल तुम्ही विचार करा, अभ्यास करा. ह्या चारही कंपन्या फक्त अभ्यास म्हणून तुम्हाला सांगितलेल्या आहेत, कोणताही कॉल किंवा टिप्सचा हा व्हिडिओ नाही. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.